गरिबांच्या घरकुलासाठी शेतकऱ्यांची कर्जमाफी, सोलर वीज कनेक्शन, दुधाचा प्रश्न, महात्मा फुले आरोग्य योजना यासह अनेक प्रश्नांवर आमदार उत्तमराव जानकर यांनी अधिवेशनामध्ये आवाज उठवलाय. जानकर म्हणाले, सरकारचं धोरण हे गरिबांच्या किंवा समाजाच्या हिताचं नाही. शेतकऱ्यांना कर्जमाफीची अपेक्षा होती, मात्र असं काही घडलं नाही. 75 वर्षापूर्वी आपण वीज, पाणी आणि रस्ते एवढीच मागणी या ठिकाणी करतोय, परंतु अनेक असे प्रकल्प आहेत ते सुरूच नाहीत. नीरा देवधरसारखा प्रकल्प आहे, गेल्या 51 वर्षांपासून त्याच्या पूर्णत्वाच्या प्रतीक्षेत आहे. धरण बांधून त्याला कॅनलच नाहीत. सरकारने 2000 कोटी रुपये दिले असले तरी निश्चितपणे तो प्रकल्प पूर्ण झाला असता. नगरपालिका एरिया असेल किंवा नगरपंचायत एरिया असेल, त्या ठिकाणी घरकुलासाठी 2.5 लाख रुपये देतो आणि ग्रामीण भागासाठी 1.25 लाख रुपये देतो, असा हा फेरबदल का? आमदार निवासावर सरकार दुरुस्तीसाठी 50 लाख रुपये खर्च करतोय. सभागृहांच्या माध्यमामधून गोरगरिबांच्या हिताचं शेतकऱ्यांचा निर्णय हे हिताचे झाले पाहिजेत. जर असं होत नसेल तर हे सभागृह चालवायचं कशासाठी? सभागृहामध्ये आपण जो खर्च करतो, आम्ही रात्रीचे 10 ते 11 वाजेपर्यंत सदस्य या ठिकाणी बसून राहतो, याचा काय उपयोग, असा प्रश्न आमदार उत्तम जानकर यांनी विचारला आहे.